बहिणी लोकसभेपर्यंत लाडक्या नव्हत्या, त्या लोकसभेनंतर लाडक्या झाल्या. आणि याचा सगळ्यात चांगला अनुभव मला आहे. आज तुम्ही एकीकडे म्हणता की ladki bahin yojna, पहिलं तर मुख्यमंत्री ladki bahin yojna. मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, बहिणी लोकसभेपर्यंत लाडक्या नव्हत्या, त्या लोकसभेनंतर लाडक्या झाल्या. कुठलीच बहीण लाडकी नव्हती आणि याचा सगळ्यात चांगला अनुभव मला आहे. आता कोणी कसं काय हा विषय सोडून टाका, कारण का ही लोकशाही आहे. आपण लोकशाही मार्गाने जातो आणि लोकशाहीमध्ये मी फार नात्यात अडकत नाही, कारण का नाती एका जागेवर आणि आपलं काम एका जागेवर, दोन्हीमध्ये गल्लत नाही करायची.